रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
लोककलाकारांचा कलेतून प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न. कोल्हापुरात सोमवारी होणार बैठक, तात्पुरते धरणे आंदोलन स्थगित. शिरोळ परिसरातील लोककलाकारांनी लोककला सादर करत शिरोळ नगर परिषद प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला. शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावं अशी मागणी करत युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली सुरू केलेल्या धरणे आंदोलनाला पाठिंबा दिला. दरम्यान नगर परिषद प्रशासन अधिकारी नागेंद्र मुतकेकर यांच्या समवेत कोल्हापुरात सोमवारी आंदोलकांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्यामुळे सदरचे आंदोलन बैठक होईपर्यंत तात्पुरते स्थगित करण्यात आलं आहे.
शिरोळकरांना शुद्ध आणि मुबलक नियमित पाणी मिळावं, अमृत पाणी योजना पूर्ण करावी यासह विविध मागण्यांसाठी युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली शिवाजी चौकात बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनास गुरुवारी शिरोळ परिसरातील लोककलाकारांनी पाठिंबा दिला. लोककलाकार रावसाहेब भोसले, राजेंद्र प्रधान, डॉक्टर दगडू माने, मल्लू वायदंडे, सागर चव्हाण, लक्ष्मण शिंदे, भरत पाटील, आनंद कुंभार, उदय शिरोळकर, अर्जुन शहापुरे, लक्ष्मण जगताप, प्रशांत माने, शिवाजी सूर्यवंशी, बाळासो कांबळे, सातार जादूगर, प्रमोद राणे, जयवंत पवार, सचिन कमलाकर, भगवान आवळे, प्रताप बनकर, धनाजी शिंदे, बसवराज टकळे, उदय ठोमके आदींनी लोककलेतून नगर परिषद प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला. शिरोळकरांना शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावं, नागरी सुविधा पूर्ण कराव्यात अशी मागणी केली. दरम्यान नगर परिषद प्रशासकीय अधिकारी नागेंद्र मुतकेकर यांनी सोमवारी सायंकाळी पाच वाजता कोल्हापुरात आंदोलकांची या संदर्भात बैठक आयोजित केली होती. या बैठकीत कोणता निर्णय होतो हे पाहून पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जाईल. त्यामुळे सोमवारपर्यंत सदरचे धरणे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आलं आहे, अशी माहिती युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांनी दिली. यावेळी श्रीदत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक दरगू गावडे, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, माजी सरपंच गजानन संगपाळ, माजी नगरसेवक पंडित काळे, इम्रान अत्तार, माजी ग्रामपंचायत सदस्य धनाजी पाटील नर्देकर, विजय आर्गे, भगवान आवळे, आनंदराव माने देशमुख, अविनाश उर्फ पांडुरंग माने, रावसाहेब माने, कृष्णा भाट, एम एस माने, दिगंबर सकट, अनिल लोंढे, बाळासाहेब कोळी, बापूसाहेब गंगधर, चंद्रकांत भाट, देवाप्पा पुजारी, ओंकार गावडे, गजानन कोळी, भालचंद्र ठोंबरे, दिलीप संकपाळ, सीताराम शिंदे, शहाजी काळे, विशाल काळे, बाळासाहेब कांबळे यांच्या उपस्थितीत सुरू असलेल्या धरणे आंदोलनाला विविध क्षेत्रातील मान्यवर शिरोळकर नागरिकांनी भेट देऊन पाठिंबा दर्शवला. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.